जरुरी नाहीये. यांना सांगा, मराठी बोलणं जरुरी नाही बोला तर महाराष्ट्रामध्ये ना बोला आता.
ठीक आहे, काय झालं? मी बोलते, सांगा.
मला सांग, फक्त यांना सांगा.
सिंगल.
परत मला सांगा, तुम्ही मराठी बोलणं जरुरी नाही म्हणून.
काय एवढा इश्यू करताय? जाऊ दे, मी आहे ना, मी सांगते ना तुम्हाला काय
यांनी का बोलले हे स्टेटस? त्यांना माहित नाही का मराठी भाषा काय आहे इथे? महाराष्ट्रामध्ये काम करता नाही जमत तर जाणं सोडून.
मी सांगते, चला ठीक आहे, मी सांगते.
मेहरबानी करता आमच्यावरती इथे येतात तर भाषा नाही जमत तर जा.
बस झालं, बस झालं, चला, ठीक आहे.
मला इथे सांगते, 100 रुपयासाठी मला हे एवढे शब्द सुनावतात. तुम्हाला मराठी येत नाही, तुम्ही कशाला इथे येता महाराष्ट्रामध्ये? बघा, दहिसरचा तिकीट काउंटर आहे. मॅडम यांना बोलतात हे मराठी मला काही गरजेची नाही, इंग्लिशमध्ये मी प्रेफर करते म्हणून. बघा, ह्या मॅडम तोंडाला मास्क लावून, तोंड मास्क काढा, मास्क काढा. तुम्हाला मराठीचं वावडं काय आहे ते आम्ही दाखवतो. मास्क काढा.
इकडे आत या, आत या. इकडे आत.
तुम्ही मास्क काढा. आजच्या जनप्रहाराला बघा, मास्क काढा.
भाषेबद्दल चुकीचं बोलला.
हा? तुम्ही का मराठी बद्दल असे बोलतात ते?
भाषेबद्दल.
तुमचा आयडी दाखवा, तुमचा आयडी दाखवा, तुमचा आयडी दाखवा.
अधिकार नाही मॅडम.
तुम्हाला माहिती आहे मराठी काय आहे?
अधिकार नाही आम्हाला.
तुम्हाला माहिती आहे मराठी काय आहे? मराठी भाषेला काय दर्जा मिळाला माहिती आहे तुम्हाला? तुम्ही डायरेक्ट कसं बोलताय?
तुम्हाला बोलायचा.
तुम्ही डायरेक्ट कसं बोलताय? बोला, तुम्ही डायरेक्ट कसं बोलताय का?
तुम्ही आत या ना, मी बोलते.
नाही नाही, मी आतमध्ये येणार नाही, आतमध्ये येणार नाही.
हे पण हे चुकीचं आहे.
चुकीचं त्यांनी बाहेर यायचं.
आमच्या
मी आतमध्ये येणार नाही. मराठी भाषेबद्दल काय बोललात बघा. बोलले की नाही? बोलले की नाही बघा. बोलले ना?
बोलला, बोलला.
बोलले ना? काय बोलले ते मराठी बद्दल आता?
मी बोलते ना मराठी.
आता काय बोलले ते मराठी बद्दल? तुम्ही बोलताय ना, तुम्ही उठून आलात. इथे बसलंय कोण?
तुम्ही इकडे बसा, तुम्ही त्याला उठवा इकडून.
बसलाय कोण?
तुम्ही इकडे बसा, तुम्ही इकडे बसा.
बसलाय कोण? मला काय ते डायरेक्ट बोलल्या.
आमच्या भाषेच्या बद्दल बोला.
मी त्यांना हेच बोललो की तुम्ही मला हे मराठीमध्ये सांगा. बोलता मराठी मला माहित नाही, मी इंग्लिश प्रेफर करते.
आमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बसा ना इकडे, तुम्ही बोलता ना, तुम्ही बसा, त्यांना उठवा.
त्यांना काय वावगा आहे का? मराठीचा प्रॉब्लेम आहे?
काहीही वावगं नाहीये.
हा, मग आता समजेल नाही त्यांना काय वावगा आहे ते. 100 रुपयाच्या सुट्ट्यासाठी एवढी नाटकं करून दाखवली. युपीआय करा, युपीआय करा, प्रत्येक जण युपीआय करतो फिरतो का?
ते हे गोष्ट नाही, पण मराठी बद्दल बोलायचं त्यांना अधिकार नाही.
नाही, थांबा, थांबा,
ठीक आहे, सॉरी आता.